राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, प्रथम आज रक्षाबंधनच्या आणि जागतिक आदिवासी दिनाच्या आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉगतर्फे खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आम्ही रक्षाबंधनासाठी शेणीत या ठिकाणी आलो आहे. आता तिकडं रामदासच्या आईचा माहेर आहे, म्हणजे मग आता तिथं भाऊ इकडेच आहेत ना, मग त्याच्यामुळं रक्षाबंधनासाठी आम्ही आलो इकडं. आणि आता सध्या आम्ही थांबलो आहे ते शेणीचा धुपे या छोट्याशा वस्तीवर, म्हणजे धुपे ती वस्ती आहे आणि एकदम निसर्गरम्य परिसर आहे. तर ह्या आहेत आमचे साडभाऊ, त्यांच्या घराजवळ आपण थांबलो आहे. मग इथं आता रामदासची मावस बहीण आहे, मग ती तिला पण ओवाळायचे, मग म्हणून आम्ही थांबलो इथं. तर मित्रांनो, हा परिसर एकदम असा निसर्गरम्य आहे, तो पण परिसर मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि इथलं लोकजीवन कसं आहे ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. राम राम काका, काय चालू आहे मग?
राम राम. काय नाही बा, आता काय करणार आहे, आवनी झाली.
आवनी विवनी झाली ना? आणि मित्रांनो, आता गौरव चांगले आहे ना?
बरं आहे आता.
तर मित्रांनो, यांची एक मागं थोडासा प्रसंग बितला होता. गौरव त्यांचा छोटा मुलगा आपला हा आदित्य, तो तो गौरव आता तो खुर्चीवर बसलाय. काय कारण असतो, तो एका झाडावरून पडला होता, मग त्याचा पाय मोडला होता, हात मोडला होता, पण आता तो चांगला आहे. गौरव चांगला वाटत आहे ना आता? आता गौरव चांगले आहे. आणि यांचा हे घर आहे, हा म्हणजे त्यांचा गावात मोठा घर आहे, पण सध्या आता इकडं वस्तीवर राहते, त्याच्यामुळं मग सर्वसाधारण ही पडे नेट बीट असे लावले. जनावराला चारा जागा कुठे बघा येड्यांचं ना. तर पहा मित्रांनो, इकडला परिसर म्हणजे एकदम असा निसर्गरम्य आहे. आणि आता इथं आमचे म्हणजे नुकतंच आता जेवणं झाल्यात, मग भांडी बिंडी काढल्यात घासायला, पाण्याची सुविधा विविधा असे उन्हाची थोडीशी पाण्याची टंचाई राहते, पण ह्या टायमाला म्हणजे पाणी भरपूर राहतं तिथे. आणि मग वावरांनी भरपूर पाणी राहतं, त्याच्यामुळं मग हा एक पैप लावला आहे डोंगळा, आणि पाणी भरपूर या पहा पाजराचं पाणी राहत आहे. हे पहा इकडं ह्या लाईफ टाईम पाणी चालू राहत आहे. गोगा मग आता ह्या पाणी कवर राहील दिवाळीपर्यंत राहत आहे ना?
ते दिवाळी पोत. हां
पियाला ह्याच वापरायचं का?
हां हां.
पियाला ह्याच वापरायचा? कुठून पाईप जोडा इकडून वरून
और पुढून नाही तिकडं चारशे चारशे मीटर आहे.
चारशे मीटरला. तर मित्रांनो, एकदम टेकडी आहे मोठी आणि एकदम जम जंगल आहे आणि इकडंच त्या राहतात ती. इकडं भाज्या कैच्या कैच्या भाज्या ती
इकडं आहे तेरीची भाजी आहे ना जवळच.
तेरीची भाजी ना.
हां.
तर चला मित्रांनो, आता आम्ही तेरीची भाजी कशी राहते ती पण आपल्याला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण थोडासा त्यांच्या घराच्या म्हणजे वस्तीच्या वरच्या साईडला जंगल आहे, तिकडे एक रानभाजी राहते तेरीची, ती कशी राहते ना त्या पण मी आपल्याला दाखवतो. आम्ही चालू आहे आता त्या जंगलाकडं.
तर इकडं भरपूर मोठा असा जंगल आहे आणि उंच टेकडी आहे. तिकडं त्या रानभाज्या राहतात काही, त्याच्यातली तेरीची भाजी मी दाखवणार आहे आपल्याला. आणि अनेक ज्या आढळतील ना त्या दाखवण्याचा तर प्रयत्न करणारच आहे. आणि इकडं कसं आहे मित्रांनो, जास्त करून आता हे असं शेततळं काढलं जातात आणि मग याच्यात पाणी भरून ठेवलं जात आहे. उन्हाळ्याची पाण्याला टंच टंचाई येते कधी कधी ना, मग जनावरांसाठी पाणी या शेततळ्यामधला वापरलं जात आहे. गोगा, आणि मग उन्हाळ्यात पाणी
हा, उन्हाळ्यात पाणी हे वापरायला तळ्याचा राहत आहे.
हां या तळ्याचा ना, आणि मग पियाला
हा, आणि बाकी हे पाठीमागं विहीर आहे, त्या विहिरीवरून आणते.
विहीर नाही आटत ना
नाही आठ.
तुमच्या? का आंबं लय येत आहे ना, आंबे झाडं इकडे जास्त आहेत मित्रांनो.
हा
आणि ह्या ह्या टेकडीला जास्त करून सागाची झाडं आहेत.
हा
पण आता सागारी एकदम असा बार आला आहे. चाईची भाजी आता चाईला बार कवा येईल?
हा, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात ना, म्हणजे भाद्रपद महिन्यात, भादव्यामध्ये.
हा
तर चाईला पण रानभाजी चाई मित्रांनो, तिचा बार म्हणजे मोहर तो पण गेल्या साली दाखवला होता मी आपल्याला. आणि हाच साडभाऊ होता सोबत आम्ही गेलो होतो डोंगराला, तर तो दाखवला होता. पण त्या टायमाला मग तो व्हिडिओ काय आमच्या मित्रांनी पहिला असेल किंवा नसेल, पण यावर्षी पुन्हा एकदा मी तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण आता वस्तीपासून बराच लांब आलो आहे. तर समोर पहा भरपूर सागाची झाडं आहेत आणि टेकडी आहे उंच आणि मध्ये एक झुरी आहे आणि तिकडं समोर ती तेरीची भाजी आहे. आता ती पण एकदम भारी भाजी राहते. आता ती कशा पद्धतीनं जवळ तर चालू आहे, आता इकडून मला दिसते, पण आपल्याला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण मी फार जवळ जाऊन आपल्याला दाखवणार आहे ती तेरीची भाजी. आणि ती कशी बनवायची ना ते कृतीमध्ये सांग, कृतीमध्ये करून दाखवू आपण, पण आज सध्या कशी बनवायची ना ते मी फक्त आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. चला आता चालू आहे जवळ एकदम आपण. ए आहे का गोगा? आहे ना? बरीच लय आहे का? हा बरीच लय दिसते बरं का. चला मित्रांनो आता पार तिकडे जातोय वर.
हा, ही पाहिजे इथं भाजी आहे तेरेची.
ही समोर दिसते ही ना, हा ही तर एकदम आवडीच्या भाजीसारखी दिसते.
हा ही अरे आवडतं, त्यात काय फरक नाही, फक्त होत नाही काय नाही.
ही खज होत नाही ना? पा आता आपण आता त्या भाजीजवळ पोचलोय. आता ती प्रत्येक कशी राहते ना आता आपल्याला तर व्हिडिओमध्ये दिसतच असेल मित्रांनो, पण मग तरी एकदम जवळ जाऊन एकदम आळूसारखी सेम आळू. तर आता टेकडीच्या अर्ध्या भागी आलोय आपण आणि वरच्या साईडनं खडकाना कसं पाझर आहेत पहा. आणि ही पहा, ही आहे ती तेरीची भाजी. आणि विशेषतः ह्या भागामध्ये भरपूर प्रमाणात आढळली जाते. आता बरेच मित्र म्हणतील ही आळूची भाजी आहे, पण नाही मित्रांनो, ही रानात राहते. ही रानभाजी तेरीची भाजी आहे, सेम आळूसारखीच, आळूमध्ये काही फरक नाही राहत. तुम्ही करतात का ही भाजी?
हा मग
कशी करतात?
गाठ भाजी करतोय.
पातोड नाही होती म्हणजे आळूच्या वड्या करतात तसेच ना, म्हणजे पातोड वड्या करून असे कापून.
पातोडे होत. हा हा, वड्या पहिल्या अं, कापून आणि ते वड्या करायच्या आणि गाठ भाजी म्हणल्यानंतर ती कापून बिपून शिजून घ्यायची आणि आपण हरभऱ्याची कशी गाठ भाजी बनवतोय त्या प्रकारचं.
हां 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 तशा पद्धत ना.
आणि
हरभऱ्याची भाजी वाळून ठेवतो ना आपण त्या प्रकारे.
वाळून ठेवतात काही हे नाही ना वाळून ठेवली.
नाही, ही नाही वाळून ठेवायची, ही कापून आणि गाठून घ्यायची हरभरा डाळ टाकून.
तर हे पहा अशा पद्धतीने मित्रांनो हे पहा ही भाजी, हिची घाट भाजी म्हणजे ह्या पाना अशी क काढून आणि पूर्ण कापून घ्यायची का?
हम्म.
तिला कंद राहतोय का?
हा मग
आवडीसारखा जातो का?
आवड सारखं आहे ना.
हे पहा आता ही ही पानं खराब झाल्या ती, तर हिचा कंद राहतोय. पहा मित्रांनो कसा कंद कंद नाही लागला का?
कंद नाही निघाला, नाही निघाला.
जाऊ दे मग, नको मग. तर हिला कंद राहतोय आता, ती नवीनच आहे, कंद नाही निघाला तिचा. हे बा हे बा पान थोडा खराब आहे, पण ह्या अशी कापून याची घाट भाजीसुद्धा म्हणजे गिरगिटा भाजी, जशी पालकची भाजी करतोय अशा पद्धतीनं. तर हे पहा ही तेरेची भाजी. आणि इकडं वरे जेव्हा असेल ना, पण मग आता काय वरे दाखवण्यापेक्षा मग आता इकडे दाखवली आहे ते आहेच ना.
हा इकडे वर आहे पण माझा. हा
आणि हा बडदा आहे ना, हा बडदा.
हा बरोबर आहे.
तर मित्रांनो हा बडदा, आता हा जो बडदा आहे याचा हे उपट बरं बडदा, तर याला खाली कंद राहतोय. आता तो कंद काय औषध आहे ना तो मी आपल्याला सांगतो. आला तो पटकन निघाला पाहिजे, एकच उपट ना दोन काय लागतो. तर पहा बडदा, तर आता उपटलाय तो. हे बा हा बडदा आहे, याला कंद राहतोय. हा बा खाली असा पूर्ण बटाट्यासारखा कंद आहे. याचं औषध माहिती आहे का तुला काय करतात?
नाही, उप काय तरी उपासला खात्यात या.
उपकारी म्हणजे ना याचा मित्रांनो याचं औषध असं आहे का हा जर ठुला काढून वाळून व्यवस्थित जर ज्या जागी विंचू चावला ना त्या जागी उगाळून जर लावला ना तर वेदना कमी होत्यात ह्या बडदा. आणि याचीसुद्धा भाजी खाते ती, याचीसुद्धा गिरगिटा घाट घाट भाजी होते, एकदम आयुर्वेदिक असा हा बडदा. आणि ह्या ह्या काय झाडे हे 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 काय ते
ते ते याला तर नाव मला ते सांगा.
नाही सांगता ना आता सगळ्यांना आपल्याला नाही माहिती आहेत ना. तर मित्रांनो सुरुवातीला आता आपण बडदा दाखवला पहा. तर आणि ह्या इकडं काय ह्या ह्या काय ह्या
ती वर्ध्याचा कणीस आहे.
बडदा कणीस. आणि मित्रांनो याला कणीस येत आहे, त्या कसा राहते ना त्या पण मी दाखवतो आपल्याला. कणीस मग त्या खाली खूप ह्याला आहे,
हा मग खाली कंद आहे ना त्याच्याला.
हा क कंदाला लागलाय का?
हा
आणि ह्या पहा ह्या कंद आहे ना याला कणीस येत आहे, पहा असा लाल एकदम कणीस. त्या कंदातून कोंब फुटलाय. इथे कणीस आहे ना, इथे एक, आणि ह्या बा याला कणीस असा येत आहे लाल.
हा
आणि हा बडदा तर मी आयुर्वेदिक औषध सांगितलं आपल्याला, तर काढून ठेवायचा आणि वाळून ठेवायचा व्यवस्थित. उन्हाशी कधी विंचू विंचू जर चावला तर उगाळून त्याच्यावर जर बसवला तर एकदम वेदना थांबत ती. दुसरी नाही काही भाजी इकडं.
नाही आता नाही इथं काही.
हां हेड काय ह्या हे ह्या काय वाघनखी वाघनखी हेड ते ते वाघनख्या राहतात पे अशा त्या वाघनख्यात.
ते कोण कुठे? हा का? हा
तर चला हे बा मित्रांनो इकडं आता बऱ्याचशा रानभाज्या मी दाखव दाखवणार आहे आपल्याला, पण जर अचानक उद्या रानात गेलो तर मग त्या टायमाला दाखवील.
चिचोड आहे तिकडं
चिचोंडे आहेत ना.
आणतात का तुम्ही?
हा
आम्हाला तर भेटली यावर्षी, पण मग तरी कमीच भेटली. तुमच्या रानाला भरपूर आहे ना?
हा
आणि मग एवढं जंगल आहे इकडं, मग ह्या जंगलात वाघ बी आहे का नाही?
मग आहेत ना.
कोणत्या प्रकारचा वाघ आहे ते?
बिबटे आहे, गावठी आहे, पट्ट्यांचा.
गावठी म्हणजे पट्ट्यांचा? मग येत आहे का जापा का कुठं कधी कधी कधी?
हा, येतोय पण माझा येतोय रस्त्याने जातोय, तसं काय एवढे अवधान नाही आता.
आता मग जनावर आताच राहतात ना.
हा
तर मित्रांनो ह्या सगळे आम पण मग आपले सगळं माहीत आहे ना, गुरखात आहे का आवाज येत आहे का?
हा मग
तर मित्रांनो ह्या पहा इकडं रानचं पशु आणि मग प्राणी काय काय आहे तिकडं?
मोर आहे, लांडोरी आहे, सगळे आहेत.
हां,
तसे वांदर आहेत, माकडे आहेत, स- वाघ, सर सर सगळं आहे.
वाघ, तरास, बरंचसं प्राणी, कारण अभयारण्याचा पट्टे हा मित्रांनो. हा पहा पूर्ण आता इकडं तरी काही भाग म्हणजे असा काही भाग म्हणजे इकडं तरी कमी झाड आहे ती, पण तिकडं आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं जी बाडगीची माची आहे ना, तिकडे एकदम जबरदस्त जंगल जंगल आहे. तर मित्रांनो तो पण जंगल दाखवला होता मी आपल्याला, एक वेळेस पार्टी केली होती आम्ही, पण पुन्हा एकदा दाखवण्याचा मी कधीतरी नक्कीच प्रयत्न करेल. आता आलो आहे पण बघू इकडला निसर्गरम्य वातावरण मी नक्कीच आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज आलो इकडं म्हणजे रक्षाबंधनासाठी मग थांबलो होतो. आमचे जे साडभाऊ आहेत भाऊराव असोले, तर त्याच्या इकडे थांबलो होतो. तर मागच्या टायमाला आपण एक म्हशीचा व्यवहार दाखवला होता, तो ती म्हैस आहे ना यांची होती. तर तो व्हिडिओसुद्धा भरपूर व्हायरल आहे, अजून पण व्हायरल आहे, त्याला पण आपण भरपूर प्रतिसाद दिला. विकले का ती म्हैस?
हा विकली ना.
तर ती म्हैस पण त्यांनी विकली आता. आणि चला आज आलो होतो, साडभाऊ आहेत आमचे, त्यांचा वस्ती तिकडं वरच्या साईडला पण आहे, म्हणजे शेणीत या गावाकडं दुप्यामध्ये पण त्यांचं शेत आहे. आणि काही रानाची माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला, अजूनही नक्कीच चांगली चांगली माहिती देण्याचा आपण प्रयत्न करू बरं का.
प्रयत्न करू ना.
तर चला मित्रांनो, तर रानात थोडासा फिरायला आलो होतो आणि त्यांचं वस्ती आहे ती पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्याला. तर असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर चॅनलवर नाही नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.